ताळीचे दुकान चालू करायचे नाही असे म्हणत चौघांनी एकाच बेदम मारहाण केली आहे ही घटना एकोणतीस मे दोन हजार चोवीस रोजी क्रांती चौक विडी घरकुल कुंभारी येथे घडली आहे आनंद कनकय्या भंडारी वय चौसष्ट राहणार विडी घरकुल सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार सचिन रेड्डी वय चौतीस शिवराज चिंचोळे वय बत्तीस शिवराज चिंचोळे यांची पत्नी व एकतीस शिवराज चिंचोळे यांचा मुलगा व एकवीस यांच्या विरोधात पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे एकोणतीस मे रोजी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास क्रांती चौक फिर्यादी स्वतः ताळीच्या दुकानाची साफसफाई करत होता चौघेजणी येऊन तू व तुझा भाऊ येथे ताळीचे दुकान चालू करायचे नाही तुझा भाऊ कोठे आहे बोलून घेताला असे म्हणून फिर्यादी फिर्यादीचा भाऊ पांडुरंग पुतण्या ओंकार यास लाकडी काठीने मारून जखमी केले त्यानंतर शिवीगाळ दमदाटी करून तुम्हाला जिवंत सोडत नाही खलास करतो म्हणत जिवे मारण्याची धमकी दिली असे फिर्यादीत म्हटले आहे या घटनेची नोंद वळसंग पोलीस ठाण्यात झाली आहे